देशाचा सर्वांगीण विकास पंतप्रधान नरेंद्र मोदीच करू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना मोहोळ तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देण्यात येणार आहे, असे मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांनी सांगितले. भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ शनिवारी माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत माने, महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील विविध गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधला. माजी आमदार राजन पाटील म्हणाले, ही देशाची निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणताही भेदभाव न करता नागरिकांना मोफत अन्नधान्याची व्यवस्था केली. शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर सहा हजार रुपये देण्याची सोय केली. मोहोळ तालुक्यात चाळीस गावांसह तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे मोहोळ तालुक्यातील मतदारांनी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहनही माजी आमदार राजन पाटील यांनी केले आहे.
त्यांना पाठिंबा द्यायचा. जसा की अजितदादा पवारांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी म्हणून करता पाठिंबा दिला महाआघाडीला, बरोबर ना, महायुतीला. तशा प्रकारे आपण सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये चांगलं काम करणारे माणसं असतील त्यांना पाठिंबा द्यायचा. म्हणून ज्या वेळेला माझ्याकडे पहिल्यांदा हे आले आमचे सचिनभाई कल्याण शेट्टी आणि रामभाऊ, ज्यावेळेला माझ्याकडे पहिल्यांदा माझ्याकडे घरी आले त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की मी धर्म पाळणारा माणूस आहे, मी आघाडीचा धर्म पाळणार आहे, तुम्हाला आमची जी काही मतं असतील ती प्रामाणिकपणे आम्ही देणार आहे. आमचे दोन काम आहेत.
तर यशवंत माने यावेळी म्हणाले, महायुती सरकारच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी राज्यात सर्व तालुक्यांना मिळाला आहे. त्यामुळे विकासकामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. कोणीही भेटून गेले तरी माजी आमदार राजन पाटील हे शब्दाचे पक्के आहेत. त्यामुळे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा विजय निश्चित आहे, असेही आमदार यशवंत माने यांनी याप्रसंगी सांगितले.
रामभाऊ सातपुते यांचं काम फार चांगलं आहे. पाठीमागील साडेचार वर्षामध्ये आम्ही बघत आहोत, मतदारसंघामध्ये पाहतोय, मंत्रालयामध्ये पाहतोय, विधान भवनामध्ये पाहतोय, फार चांगल्या रीतीने काम करतात. जसं मला मार्गदर्शन मालकांचं लाभलं त्याच पद्धतीने मालकांचं मार्गदर्शन रामभाऊंना सुद्धा लाभेल. त्यामुळे त्यांच्याही कामामध्ये काय थोडीफार माझ्यासारखी त्रुटी असेल तर ती भरून निघेल. कारण जर असे वरिष्ठ नेते मंडळीचा हात किंवा आपल्या डोक्यावरती असेल तर कुठल्याही प्रकारची चूक होत नाही किंवा चुकीपासून आपण परावृत्त परावृत्त राहत असतो. अशा पद्धतीचं माझ्यासारखंच काम नक्कीच रामभाऊ.
भाजप आणि महायुतीचे आमदार राम सातपुते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश वेगाने प्रगती करत आहे. गावागावांमध्ये विकासाची कामे सुरू आहेत. देशाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे सोलापूरकरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या पाठीशी उभे राहावे, असे देखील सातपुते यावेळी म्हणाले.
मोदीजीने ज्यावेळेस मागच्या दहा वर्षामध्ये विकासाची कामं केली, भारताचं नाव जगाच्या नकाशामध्ये एक वेगळ्या उंचीला नेऊन ठेवलं, त्या मोदीजींची ही निवडणूक आहे. एक काळ असा होता की आपल्या देशाला जागतिक नकाशावर त्या ठिकाणी आपल्या देशाची प्रतिमा हे कुणी आपल्याला मोजत नव्हतं, परंतु प्रधानमंत्री मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले आणि जागतिक पातळीवर भारत काय आहे याचे अनेक उदाहरणं दिले. आपल्याला माहिती आहे की दोन हजार आपल्या गावचा रस्ता तुम्ही त्याला पैसे पडतील. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे जागतिक पातळीवर आपल्या देशाची मान उंचावण्याचं काम मोदीजीने केलं. एक काळ असा होता की भारताला जगाच्या नकाशामध्ये त्या ठिकाणी फारच वागणूक तुच्छ दर्जाची दिली जायची.
याप्रसंगी ज्येष्ठ नेते माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत माने, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, भाजपा जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे, भाजप युवा मोर्चा तालुकाध्यक्ष अंकुश आवताडे, लोकनेतेचे संचालक संभाजीराव चव्हाण, बाबुराव वाघमारे, राष्ट्रवादीचे युवा नेते सोमनाथ धावणे, सरपंच अविनाश मोठे तसेच ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.